नमस्कार, तुमचं नाव सांगा.
कल्पना अविनाश पाटील,
कुठून येत आहे?
Bhiwandi Kharbav.
काय त्रास होते तुम्हाला?
वाताचा त्रास आहे आणि माझ्या पायाला, हाताला मुंग्या येतात आणि डोक्यामध्ये पण मुंग्या येतात.
हं.
भरपूर त्रास आहे, म्हणजे पूर्ण अंग माझा दुखतो. होतं पंधरा पंधरा वर्ष झाली.
म्हणजे किती वर्ष झालं त्रास होतो? अच्छा, मग आता काय आपल्याकडे कसं वाटलं तुम्हाला?
हो. आता मला खूप म्हणजे इथे येऊन खूप बरं वाटलं आहे. बरं, पुढे मी बरेच म्हणजे औषधं केली, पण मला काही फरक वाटत नव्हतं.
हां.
तेवढ्यापुरतंच फरक वाटायचं. माझं काम असं आहे की माझ्या बर्फामध्ये बारा तास माझे हात बर्फामध्ये असतात, तरी मला याच्या या औषधामुळे वातापासून खूप बरं वाटलेलं आहे.
हं, हं, हं. हं, हं.
त्याच्या या अगोदर म्हणजे पंधरा वर्षा अगोदर मला पूर्ण आकडीचा त्रास होता. ते पूर्ण माझ्या अंगाला मुंग्या येऊन मला नंतर बेशुद्ध झाल्यासारखं, त्याच्यानंतर मला काही समजत नव्हते.
हं, हं.
इथे आल्यापासून मला खूप बरं वाटलं. म्हणजे असं ही औषधं चालू आहेत, तरी पण माझा आता ऐंशी टक्के त्रास कमी झालेला आहे.
हं, हं. आता त्रास किती कमी झाला आहे तुम्हाला? हं, कमी आहे.